नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला मागच्या 2 दिवसामध्ये म्हशीच्या व्हिडिओसाठी बऱ्याच कमेंट आलेल्या, तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ. समोर जी म्हैस बघताय तुम्ही ती धमानंद भाऊ वाघमारे यांच्याकडची म्हैस आहे आणि म्हैस तिसऱ्या वेतातली आहे. सध्या म्हैस जणून 3 महिने झालेले आहेत. ताजी व्यालेली असते तेव्हा म्हशीला 5-5 लिटर दूध आहे, पण सध्या चाऱ्याचा कमी असल्याकारणाने म्हशीचं 3-3 लिटर दूध निघते, दोन्ही टाईमचं 6 लिटर. जर कुणाला ही म्हैस खरेदी करायची असेल तर भाऊचा नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर धमानंद भाऊकडे आणखी एक दुसरी म्हैस आहे. दोन्हीही म्हशी गावरान आहेत आणि दोन्हीही जणून 3-3 महिने झाले आहेत. तर भाऊनं किंमत ठेवली आहे दोन्ही म्हशीची 70-70 हजार रुपये. जर आपल्याला याच्यापैकी म्हैस कुठलीही खरेदी करायची असेल तर धमानंद भाऊचा नंबर आपण या ठिकाणी देतोय. म्हशी दूध काढू द्यायला अगदी शांत आहेत, कोणतीही म्हैस मारत नाही किंवा मग दूध काढताना काहीही करत नाही. गावरान म्हशी आहेत, पाहू शकता एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत आणि दोन्ही म्हशी तिसऱ्या वेतातल्या आहेत. एकदम खात्रीशीर व्यवहार केला जाईल. जर कुणाला ह्या म्हशी आवडल्या तर बघा, भाऊचा नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून या म्हशीचा व्यवहार करू शकता तुम्ही. किंमत सांगायची 70,000 रुपये सांगितली आहे भाऊनं, व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होऊ शकतं. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं आज जे दुसरी बैलजोडी आलेली आहे तुम्ही समोर पाहताच आहे. धानोरा, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ येथून ही बैलजोडी आहे अमोल भाऊ घोडे यांची. तर अमोल भाऊचा नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे आणि शेलकार बैलजोडी आहे त्यांची, अतिशय मोठ्या मापाची, देखणी सुंदर अशी बैलजोडी आहे. पाहू शकता दोन्ही बैल दिसायला अतिशय सुंदर, मोठ्या मापाची आणि अमोल भाऊनं कामाची गॅरंटी दिलेली आहे पूर्ण. कुठल्याही कामाला आपल्याला बैल लावून दिले जातील, खात्रीशीर व्यवहार केला जाईल. कास्तकारीतली बैलजोडी आहे, कामाची पूर्ण गॅरंटी आहे. बैल बघा मित्रांनो. तर या जोडीची किंमत अमोल भाऊनं ठेवली आहे 1,40,000 रुपये.
एकदम मोठ्या मापाची बैल आहेत, पाहू शकता, आणि दिसायला खूप सुंदर आहेत बैल. तर 1,40,000 रुपये किंमत अमोल भाऊने या जोडीची ठेवली आहे आणि कामाची पूर्ण गॅरंटी देत आहेत. शेलकार बैलजोडी आहे. कुठलाही बट्टा बैलावर नाही आहे. एकदम खात्रीशीर व्यवहार केला जाईल. आणि विशेष म्हणजे बैलजोडी ही कास्तकारीतली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी मिळेल. कुठल्याही कामाला बैल लावून दिले जातील. तर कोणालाही बैल आवडली असतील तर अमोल भाऊच्या नंबरवर कॉल करा. आणि किंमत आहे 1,40,000 रुपये. व्यवहारात आल्यानंतर किमतीमध्ये कमी जास्त होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, समोरची बैलजोडी जी आहे ती पाहताय तुम्ही, पांढऱ्या रंगामध्ये सुंदर गावरान बैल आहेत. जीवन भाऊ पुरी यांच्याकडची बैल आहेत. जीवन भाऊचा नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे आणि या जोडीची किंमत ठेवली आहे जीवन भाऊनी 1,40,000 रुपये. कामाची पूर्ण गॅरंटी आहे. मोठी बैल आहेत, गावरान सुंदर, उभी शिंग, शुभ्र पांढरा रंग. जर कुणाला ही जोडी खरेदी करायची असेल तर जीवन भाऊचा नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता आणि जोडीचे अधिक फोटो वगैरे मागू शकता. कास्तकारीतली बैलजोडी आहे बघा, ठीक आहे. आणि याच्यानंतर मित्रांनो, हे समोर जे बघताय ते आपल्या घरचे बैल आहेत. तर आपले बैल दाती शेलकार आहेत. कामाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. कामाची आणि न मारण्याची पूर्ण गॅरंटी बैलांची. सुंदर बैल आहे, कुठल्याही कामाला लावून दिले जातील. जर कुणाला हे बैल खरेदी करायचे असतील तर माझा नंबर इथे देतोय मी. एक बैल गावरान आहे आणि एक गिर क्रॉस आहे. तर घरच्याच गाईचे वासरं होते. वयाला दोघंही जवळपास सारखेच आहे, 4.5-5 वर्ष वयाचे. अतिशय सुंदर आहे दोघे दिसायला. एक गिर क्रॉस आहे आणि एक गावरान आहे. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ठीक आहे.